नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कोकणाच्या विकासाला गती देण्यासाठी जयगड बंदराचा हब म्हणून विकास करणार, मंत्री नितेश राणे यांची ग्वाही. जनसुरक्षा कायदा रद्द करण्यासाठी रत्नागिरीत महाविकास आघाडीतर्फे करण्यात आलं तीव्र आंदोलन. घटना दुरुस्ती मागे घेण्यासाठी सरकारला दिला इशारा. आणि मुकुल माधव फाउंडेशन आणि फिनोलेक्स कंपनीतर्फे रत्नागिरी जिल्हा विशेष कारागृहाला सहाशे झाडांचं करण्यात आलं वाटप. लक्षपूर्तीसाठी मोठी मदत, कारागृह अधीक्षक सचिन पाटील यांची प्रतिक्रिया. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. कोकणात येणाऱ्या प्रकल्पांचं आपण सर्वांनी स्वागत केलं पाहिजे. नकारात्मक वातावरण बंद करून रोजगारासाठी प्रकल्पांना पाठिंबा दिला पाहिजे, अशी प्रतिक्रिया मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे.
एवढंच म्हणणं आहे, आमच्या कोकणामध्ये रोजगार आला पाहिजे.
नोकऱ्या आल्या पाहिजे. आमच्या मुली मुलं मुली कुठे मुंबई, पुणा, नाशिक अन्य राज्यांमध्ये नोकरी न करता आपल्या आईवडिलांकडे, नातेवाईकांबरोबरच राहून आपल्या गावामध्येच राहून नोकऱ्या केल्या पाहिजे. हे आज मी प्रयत्न का करतोय, आम्ही जयगडला आम्ही का आलो आहे, जेणेकरून ज्या नोकऱ्या ह्या माध्यमातून उपलब्ध होतील, जे व्यवसाय उपलब्ध होतील, त्यामुळे आमच्या तरुणांना तरुणींना मुंबई, पुणा, नाशिक जाण्याची गरज भासणार नाही. म्हणून कुठलाही रोजगार संदर्भात एम I D C असो, बंदर खातं असो, कोणी प्रकल्प आणत असेल तर त्याला आता आपण कोकणवासी म्हणून समर्थनच करायला पाहिजे. जो दहा वर्ष आपण जे मागे गेलो ना, एकंदरीत उबाठाच्या आणि एक ह्या लोकांच्या घाणेरड्या राजकारणामुळे प्रकल्प मागे जायचे, पहिले विरोध करायचा मग समर्थन करायचं, खोके आल्यावर लगेच समर्थन करायचं, हे जे काही प्रकार मातोश्रीच्या माध्यमातून वर्षानुवर्षे जे सुरू होतं ना, आता जन कोकणाच्या जनतेने नाकारलं आहे आणि आम्हाला रोजगार निर्मित आणण्यासाठी, प्रकल्प आणण्यासाठी भारतीय जनता पक्षाने महायुतीला निवडून दिलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की आता ते नकारात्मक सगळं वातावरण बंद केलं पाहिजे आणि रोजगार जिथे जिथे प्रमोट होईल, रोजगार निर् त्या त्या प्रकल्पांना आपण पाठिंबा दिला पाहिजे. पर्यावरणाला लक्षात ठेवून त्यांच्या विरुद्ध हे लोक कटकारस्थान करतायत, कारण का ह्यांच्या चोऱ्या माऱ्या त्या बाहेर आणण्याचा प्रयत्न करत होत्या, म्हणून महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांना फार त्रास दिला जात होता. आता दोन घाशी पडले की नाही, नाना पटोलेजींनी किती वेळा तोंडावर पडावं, आता ह्याला गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये टाकायला पाहिजे. ओबीसी समाजाचं एक टक्काही आरक्षणाला हात न लावता, आता राणे समितीबद्दल मॅडम बोलले, राणे समितीमध्ये हेच तर लिहिलेलं ना, घटनेच्या पंधरा चार आणि सोळा चारच्या प्रमाणे आपण स्वतंत्र आरक्षण, मागासलेपणा सिद्ध करा आणि आरक्षण द्या. ह्यासाठी कुठलाही जात अन्य जातीचा आरक्षणाला हात न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या असं राणे समितीने पहिलं उल्लेख केलं. मग नंतर आमच्या फडणवीस साहेबांच्या सरकारने ते आरक्षण टिकून दाखवलं. मग उद्धवजींचं सरकार अडीच वर्ष उद्धव ठाकरेंनी घाण करून टाकली. मग अडीच वर्ष परत आमचे महायुतीचं सरकार आलं, आम्ही परत टिकणारं दहा टक्के आरक्षण दिलं आणि आता परत देतोय. ओबीसी समाजाचं एक टक्का आरक्षण द्यायला देणार नाही, आम्ही ठणकावून सांगतो, काय चिंता होणार नाही. इथे हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे, हिंदू समाज हिंदुत्वाच्या विचाराचं सरकार आहे, इथे कोणाला चिंता करायची गरज नाही, कुठल्याच हिं कुठल्याच हिंदूला चिंता करायची गरज नाही.
मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे हे जयगड इथे आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी जे एन पी टी बंदराप्रमाणे जयगड बंदराला शासनातर्फे कशी मदत करता येईल याचा विचार करण्यात येत असल्याचं सांगितलं.
रत्नागिरी आणि कोकण च्या अर्थकारणाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची एक बैठक आम्ही जयगड बंदरावर आज आम्ही घेतलेली आहे.
या बैठक आणि ह्या इकडल्या प्रवासाचा, दौऱ्याचा आमचे काही उद्दिष्ट होते, हेतू होता. आजची बैठक आणि आजचा दौरा हा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्यांच्या कार्यालयाच्या निगडीत असलेले काही अधिकारी आणि ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनानुसार आजचा माझा दौरा ठरलेला होता. आणि ह्या दौऱ्याचे उद्दिष्ट प्रामुख्याने आपल्या ह्या जयगड बंदराचं कोकणाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अजून महत्त्व कसं आपण वाढवू शकतो. मग एक बाजूला बंदर विकास, ह्यांना लागणारं राज्य आणि केंद्र सरकारकडून पाठिंबा किंवा ह्यांच्या काही सवलती असो किंवा ह्यांना लागणारी मदत, आणि दुसरं म्हणजे काजू, आंबा, मत्स्य या सगळ्याचा हब म्हणून, मुख्य केंद्र म्हणून आज जसं मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपोर्ट काजूचा असेल, म माशांचा असेल, आंब्यांचा असेल, हे मोठ्या प्रमाणामध्ये जे एन पी एच्या माध्यमातून होतं, जे नवी मुंबईला आहे, उरणला आहे. आजचा बैठकीचा हेतू आमचा एवढा होता की जे एन पी एकडे न जाता किंवा जे एन पी एचा एक सक्षम पर्याय म्हणून, जाणं न जाणं हा शेवटी त्या व्यावसायिकावर आहे, पण जे एन पी एचा एक सक्षम पर्याय म्हणून आपण जयगडला कसं तयार करू शकतो, त्यासाठी काय राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून ह्यांना मदत करू शकतो, जेणेकरून आपला काजू असेल, आंबा असेल, मासे असतील, यांना जे आपण एक्सपोर्ट करतो, आता इकडून रत्नागिरीतून उरणला जाणं, ह्याच्या मागे असणारा खर्च, लॉजिस्टिक्स हे फार मोठ्या प्रमाणामध्ये लागतो, तो कमी कसा करू शकतो आणि आपल्या ह्या सगळ्या काजू, आंबा, माशांच्यासाठी केंद्रबिंदू म्हणून ह्या जयगड बंदराला आपण कसं विकसित करू शकतो, या दृष्टिकोनातून आज आमची ही बैठक झाली होती. त्यासाठी मुख्यमंत्री कार्यालयाचे अधिकारी आमच्याबरोबर व्ही सीवर आमच्या संपर्कात होते. परशुराम पाटील म्हणून जे मित्राचे सदस्य आहे, एमपडाचे सदस्य आहेत, दिल्ली केंद्र सरकारच्या बरोबर ते फार जवळीक काम जवळून काम करतात, तेही आमच्याबरोबर व्ही सीवर कनेक्टेड होते आणि जयगडचे सगळेच प्रमुख अधिकारी आम्ही बसून कुठल्या कुठल्या सवलती, कुठले कुठले महत्त्वाचे निर्णय घेऊन आपण ह्या बंदराच्या माध्यमातून उलाढाल कशी वाढवू शकतो आणि महाराष्ट्राला आणि एकंदरीत काजू, मासे, आंबा ह्या सगळ्या व्यवसायाला आपण जयगडच्या माध्यमातून ह्या बंदराच्या जवळ आणून कोकणाच्या मा कोकणामध्ये राहणाऱ्या नागरिकांचं दरडोई उत्पन्न कसं वाढवू शकतो या दृष्टिकोनातून आमची तासभर चर्चा झाली. काही महत्त्वाचे निर्णय आणि काही महत्त्वाच्या संकल्पना मांडल्या गेल्या. केंद्र सरकारच्याकडे काही जे प्रलंबित निर्णय आहेत त्याचे त्याचा पाठपुरावा किंवा त्याच्यासाठी स्वतः मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी पत्र लिहिलं होतं. त्याचबरोबर वैभववाडी कोल्हापूरचा जो हा रेल्वे मार्ग आहे जो सुचवला गेला आहे तो आपल्या कोकणाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी त्याचा पाठपुरावा करण्यासाठी खासदार सन्मान्य राणे साहेब अतिशय दोन दोन तीन तीन आठवड्यामध्ये केंद्र सरकारबरोबर त्याचा पाठपुरावा करतायत. त्या एका वैभववाडी कोल्हापूरच्या रेल्वेच्या प्र प्रकल्पामुळे पूर्ण महाराष्ट्र आपल्या कोकणाशी जोडला जाईल, मोठ्या प्रमाणामध्ये ह्या बंदराला त्याचा फायदा होईल आणि त्या बाबतीमध्ये आपण कसा अजून पाठपुरावा करू शकतो ह्याची आमची त्या दृष्टिकोनातून चर्चा झाली. इथे काही महत्त्वाच्या अर्थ अर्थकारण किंवा फायनान्सच्या दृष्टिकोनातून एफ एस एस आय असो, पी क्यू असो, हे काही संस्था आहेत त्यांचे मुख्य ऑफिस आपल्या ह्या बंदरामध्ये उघडण्याच्या दृष्टिकोनातून आपण काय काय करायला पाहिजे, कुठले रिपोर्ट लागतील, त्यांचे हे अधिकारी ह्या बंद ह्या बैठकीमध्ये आले होते. म्हणून एकंदरीत ह्या पूर्ण ह्या बंदराच्या माध्यमातून आजूबाजूच्या या भागाचा आणि आपल्या कोकणातल्या शेती असो किंवा एकंदरीत नागरिकांचं जीवनमान आणि आर्थिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आजची बैठक फार महत्त्वाची होती. त्यासाठी मी ह्या इथे आलो होतो, त्यांच्याशी चर्चा झाली. ह्या बंदराबद्दल पण ज्या ब ज्या बंदराच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणामध्ये इथे विविध ह्या क्षेत्रामधूनच या क्षेत्राच्या बाबतीमध्येच मोठं काम होतं. आज <clears throat> ह्या आमचे जे एस डब्ल्यू जी जी कंपनी आहे ती आपल्या देशाच्या मध्ये फार मोठ्या मोठी कंपनी आहे जे ह्या क्षेत्रामध्ये अग्रक्रमांकाने काम करते. म्हणून बंदर खात्याचा मंत्री म्हणून तेही चर्चा, जिथे माझं बंदर खातं त्यांना काय मदत करू शकतं, त्यांच्या काही विषय माझ्याकडे प्रलंबित होते तेही माझ्या अधिकारी नोट डाऊन केलेले आहेत, तेही आम्ही सोडवणार आहोत. म्हणून एकंदर विकासाच्या दृष्टिकोनातून आज माझा हा दौरा होता, जेणेकरून ह्या बंदराला जेवढं महत्त्व वाढेल आणि जेवढा आमचा माल जे एन पी एल न जाता अगर आम्ही <clears throat> या बंदराच्या माध्यमातून अगर त्याला एक्सपोर्ट करू शकू तर निश्चित पद्धतीने कोकणाच्या विकासाला आणि एकंदरीत इकडच्या दरडोई उत्पन्नाला फार मोठा हातभार लागेल. त्या दृष्टिकोनातून आज बैठक घेतलेली होती.
या पत्रकार परिषदेला जयगड फोर्टचे unit head Karun Kantdave, operation head Sameer Gaikwad, Sachin Gabale, Rajendra Lahane, Bhajpa जिल्हाध्यक्ष राजेश सावंत आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मंत्री नितेश राणे यांनी कोकणातील तालुके जलवाहतुकीच्या मार्फत कसे जोडता येतील याचा डी पी आर तयार करण्यात येत असल्याचं सांगितलं.
यासाठी पण काही समस्या आल्या? तीही चर्चा झाली. स्टोरेजची फॅसिलिटी कशी वाढवायची, कोल्ड स्टोरेजची फॅसिलिटी कशी आणायची, वाहतुकीसाठी आपण कसं याच्या डिस्टन्स कमी करू शकतो, हा एक विषय आहे. एक महत्त्वाचा डी पी आर मीही माझ्या खात्याच्या माध्यमातून तयार करायला लावलं, जेणेकरून आपण <clears throat> हे विविध तालुके म्हणजे आता आपल्याला रत्नागिरीहून जयगडला यायचं असेल तर जलवाहतूक कशी तयार करायची, रत्नागिरीतून वेंगुर्ला जायचं असेल तर कोकणाला जलवाहतुकीच्या माध्यमातून कनेक्ट करणं, त्याचा पण डी पी आर माझ्या खात्याच्या माध्यमातून मी तयार करतोय. आता जसं एम टू एम फेरी आपण इथून मुंबईला जातो, पण तुम्हाला अगर इथून मालवणला जायचं असेल, तुम्हाला रत्नागिरीतून अगर जयगडला यायचं असेल किंवा रत्नागिरीतून गणपतीपुळेला जायचं असेल तर त्याही पद्धतीची जलवाहतूक तयारी त्याचा डी पी आर मी तयार करतोय. माझा सहा महिन्यामध्ये एम एम बीच्याच माध्यमातून मी सुरू करणार आहे ते. म्हणून एकंदरीत विविध ह्या प्रयत्नातून ह्या पूर्ण व्यवसायाला, व्यापाराला चालना कशी द्यावी त्या दृष्टिकोनातून चर्चा झाली.
लोकशाहीच्या मुळावर येणारा जनसुरक्षा कायदा रद्द करा अशा घोषणा देत महाविकास आघाडीतर्फे रत्नागिरी येथे आंदोलन करण्यात आलं. रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ हे आंदोलन सुरू झालं. यावेळी विविध घोषणा देत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जनतेचं लक्ष वेधलं.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते बाळ माने यांनी या आंदोलनाची भूमिका स्पष्ट करत ही घटना दुरुस्ती सरकारने मागे घ्यावी अशी विनंती केली.
आणि राज्यामध्ये आमचे सर्वोच्च नेते उद्धवजी ठाकरे पक्षप्रमुख यांच्या सूचनेप्रमाणे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा विधेयक जे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पार्लमेंटमध्ये आणण्याचा एक डो डाव चालू आहे आणि तो डाव उधळून टाकण्याकरता, त्याचा निषेध करण्याकरता हा कायदा होता कामा नये ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. आणि त्याच्याकरता आज शिष्टमंडळ घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरीमध्ये चाललेलो आहोत. आणि त्यामुळे आमची राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला विनंती आहे की या ठिकाणी जो काही कायद्यातला बदल, घटना दुरुस्ती तुम्ही जी करताय त्याच्यामध्ये तुमचा हेतू कुठलाही चांगला नाही आहे. याच्यामध्ये जे महाविकास आघाडीच्या मध्ये असलेले जे घटक पक्ष आमचे आहेत किंवा जे पक्ष एन डी एमध्ये आहेत आणि ज्या एन डी एला घटक पक्ष या देशातल्या राज्यातले कंटाळलेले आहेत त्यांना धाक दपटशा दाखवण्याकरता या कायद्यामध्ये बदल करून जर कुठल्या गुन्ह्यामध्ये त्यांना तात्पुरती जर अटक झाली असेल आणि तीस दिवस जर ते त्याच्यामध्ये बंदीमध्ये असतील तर त्यांची अपात्रता करावी. हा मूळतः महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बद या बनवलेल्या घटनेच्या चौकटीचा अपमान आहे असं मला वाटतं. आणि एका अर्थानं ही घटना मोडण्याचं काम या ठिकाणी केंद्र सरकार, मोदी सरकार किंवा राज्यातलं देवेंद्र फडणवीसांचं सरकार करत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बशीर मुर्तुजा यांनी जनतेच्या सुरक्षेसाठी हा कायदा रद्द करावा अशी मागणी केली.
देशात आणि राज्यात सत्तेत असलेल्या एन डी ए सरकारने या देशातील लोकशाही संपवण्याकरिता टाकलेला डाव म्हणजेच जनसुरक्षा कायदा. नावाला जनतेची सुरक्षा म्हणून त्या कायद्याला नाव दिलं आहे, परंतु जनतेला भविष्य काळामध्ये जास्तीत जास्त यातना कशा देता येतील, त्यांना भीतीच्या छायेखाली कसा वा टाकता येईल, जी लोकं सरकारच्या विरोधात किंवा सरकारच्या धोरणांच्या विरोधात आवाज उठवतील किंवा स-, लोकांच्या हितासाठी आवाज उठवतील त्या लोकांना थेट तुरुंगात टाकणारा हा कायदा आहे. म्हणून आज या कायद्याच्या विरोधामध्ये लोकांची लोकांना लोकशाही अबाधित राहून लोकांना लोकशाही जगता यावं याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे आणि रा राष्ट्रीय काँग्रेस तसेच आमचे आर पी आयची आर पी आयचे हां घटक पक्ष सर्व असे सर्वजण मिळून आम्ही आज या ठिकाणी घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी ह्या देशाला लोकशाही प्रदान केली, लोकशाही कशी असावी याचा एक नमुना त-, संविधान तयार करून दिलं, त्या संविधानाच्या मार्फत संविधानाच्या मार्फत जे या देशाची सर्व घटना सुरू आहे त्या बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पगुच्छ पुष्पहार आम्ही अर्पण केला आणि येथून पुढे जाऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन त्या ठिकाणी या कायद्याच्या विरोधात निषेधाचं आम्ही निवेदन देणार आहोत आणि त्या ठिकाणी हे सर्व कार्यकर्ते गोळा झालेले आहेत.
आर पी I महाविकास आघाडीतील घटक पक्ष.
आम्ही जनतेच्या सुरक्षेकरिता हा कायदा रद्द करण्यात यावा अशी आमची सर्वांची मागणी आहे.
यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांना सर्वपक्षीय निवेदन देण्यात आलं. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपनेते बाळ माने, जिल्हाध्यक्ष दत्तात्रय कदम, रवी डोळस, काँग्रेसचे अशफाक कादरी, प्रसाद उपळेकर, किरण तोडणकर आदी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस युवक जिल्हाध्यक्ष नौसिन काझी यांनी जनसुरक्षा विधेयक कायद्यासंदर्भात आपलं मत व्यक्त केलं.
काय एकूण म्हणणं आहे तुमचं?
आम्ही आज जनसुरक्षा विधायक संदर्भात निवेदन दिलेलं आहे. हा जो विधेयक पास झालेला आहे हा लोकशाहीला प्रेरित नसून हुकुमशाहीला प्रेरित आहे. ह्याच्यामधले जर आपण नियम आणि कायदे जर बघितलात तर सर्वसामान्य जनते जनतेवरती अत्याचार करणारे आहेत. जर एक एक तुम्हाला एक स साधंसं उदाहरण सांगतो. जर एखाद्या सामा सर्वसामान्य जनतेवर, भारतात राहणाऱ्या नागरिकावरती, महाराष्ट्रात राहणाऱ्या नागरिकावरती जर हे विधेयक लागू झालेलं असेल आणि एखादा जर त्याच्यावरती काही अन्याय झाला असेल, तो जर आवाज उठवत असेल तर त्याचे अधिकार सरळ सरळ म्हणजे ते आवाज उठ आवाज दाबण्याचे अधिकार ह्या सरकारमध्ये आहे. म्हणजे हे लोकशाहीचं प्रेरित नाही तर हुकुमशाहीचं प्रेरित असं हे जनसुरक्षा विधेयक मांडण्यात आलेलं आहे. ह्याचा आम्ही निषेध करतो आणि आज आम्ही लोकशाही पद्धतीने जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन दिलेलं आहे. कारण आत्ता धारा एकशे चव्वेचाळीस लागू आहे. आम्ही त्या सर्व अटी शर्तीचं आणि लोकशाहीचं सन्मान करून आज आम्ही ते निवेदन दिलेलं आहे. पण ह्याच्यापुढे जर ह्याच्यामध्ये काही बदल करण्यात आले नाही तर आम्ही फक्त मोजके पदाधिकारी महाविकास आघाडीचे आलेलो होतो आता, पण ह्याच्यावरती मोठा मोर्चा येईल आणि आंदोलन पण होईल. जोपर्यंत हा विधेयक मंजूर नामंजूर होत नाही तोपर्यंत आमचं हे ह्याच्या विरोधात आंदोलन चालू राहील, ह्याचा विरोध चालू राहील आणि ह्याच्या पुढे हा प्रखर विरोध होईल असं मी नमूद करतो.
काँग्रेस रत्नागिरी दक्षिण जिल्हाध्यक्ष नरुद्दीन सय्यद यांनी हे विधायक धनदांडगे बलाढ्य शक्तीच्या घशात देशाची संपत्ती ठोसण्याचा हा एक प्रकार असल्याचं सांगत ते पुढे म्हणाले,
तर जनसुरक्षा कायदा सन दोन हजार चोवीस ह्या विधिमंडळ अधिवेशनामध्ये हा बहुमताने मंजूर करण्यात आलेला आहे. तरी हे जो विधेयक विधेयक आहे हे असंविधानिक, संविधानाला न मानणारे आणि एक प्रकारे जनतेवर हा एक दडपशाहीचा हा कायदा आहे. उदाहरण झाला तर हा जो शासनाचा निर्णय आहे किंवा विधेयक आहे, हे विधेयक म्हणजे एक धनदांडके बलाढ्य शक्तीच्या घशामध्ये एक देशाची संपत्ती खोचण्याचा एक प्रकार आहे.
मुकुल माधव फाउंडेशन आणि फिनोलेक्स कंपनीतर्फे महाराष्ट्राच्या दहा कोटी वृक्ष लागवडीच्या उपक्रमांतर्गत रत्नागिरी जिल्हा विशेष कारागृहाला सहाशे झाडांच्या रोपट्यांची मदत करण्यात आली असून या रोपट्यांचा वृक्षारोपण कार्यक्रम जिल्हा कारागृहाच्या आवारात करण्यात आला. या कार्यक्रमाला फिनोलेक्स इंडस्ट्रीज लिमिटेडचे रामबाबू सांका, सत्यवत नायक, नरेश खेर आणि अभिषेक साळवी उपस्थित होते.
यावेळी रत्नागिरी विशेष कारागृहाचे अधीक्षक सचिन पाटील यांनी मुकुल माधव फाउंडेशन आणि फिनोलेक्स कंपनीने दिलेल्या या सहकार्यामुळे आम्हाला लक्ष्य गाठण्यास मदत होईल अशी आशा व्यक्त करत आभार मानले.
आज रत्नागिरी विशेष कारागृहामध्ये महाराष्ट्र शासनाचा दहा कोटी वृक्ष लागवडीचा उपक्रम होता. त्यानुसार आमच्या कारागृह विभागाला दोन लाख वृक्ष लागवडीचं लक्षांक दिलेलं होतं. त्यापैकी रत्नागिरी विशेष कारागृहाला दोन हजार तीनशे पंच्याऐंशी झाडांचं लक्षांक आम्हाला देण्यात आलेलं होतं. यासाठी वेळोवेळी माननीय अप्पर पोलीस महासंचालक श्री सुहास वारके व विशेष कारागृह महानिरीक्षक श्री योगेश देसाई यांचे आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लाभले. तसेच आज लक्षांक पूर्ण करण्यासाठी आम्हाला मुकुल माधव फाउंडेशन व फिनोलेक्स कंपनी यांच्या थ्रू आम्हाला आज सहाशे रुक रोपट्यांची मदत झालेली आहे आणि उर्वरित रोपटी आम्हाला ही सामाजिक वनीकरण वन विभागाअंतर्गत आम्हाला देण्यात आलेली आहे. त्याचं आज रोजी आम्ही वृक्षारोपण करे केलेलं आहे. तरी <clears throat> Mukul Madhav foundation व फिनोलेक्स कंपनी यांनी केलेल्या सहकार्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. कोकणाच्या विकासाला गती देण्यासाठी जयगड बंदराचा हब म्हणून विकास करणार, मंत्री नितेश राणे यांची ग्वाही. जनसुरक्षा कायदा रद्द करण्यासाठी रत्नागिरीत महाविकास आघाडीतर्फे करण्यात आलं तीव्र आंदोलन. घटना दुरुस्ती मागे घेण्यासाठी सरकारला दिला इशारा. आणि मुकुल माधव फाउंडेशन आणि फिनोलेक्स कंपनीतर्फे रत्नागिरी जिल्हा विशेष कारागृहाला सहाशे झाडांचं करण्यात आलं वाटप. लक्षपूर्तीसाठी मोठी मदत, कारागृह अधीक्षक सचिन पाटील यांची प्रतिक्रिया. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.